नवी मुंबईतील करावे गावामध्ये अनेक दिवसांपासून वास्तव्यास असलेले आणि कोणतेही अधिकृत पेपर नसलेले चोरवाटेन भारतामध्ये घुसून अवैधरित्या वास्तव्यास असलेले चार पुरुष आणि तीन महिला असे सात जण नवी मुंबईतील करावे गावामध्ये राहत असल्याचं पोलिसांना गुप्त माहितीच्या आधारे समजलं यावरून पोलिसांनी पहाटे पाच वाजता सापळा रचून सातही जणांना ताब्यात घेतलं असता सर्वजण बांगलादेशी असून ते अवैधरित्या राहत असल्याचं निष्पन्न झालंय अटक केली असून पुढील तपास आणि ते अशा प्रकारच्या कारवाया करण्याचे त्यांना वरिष्ठांचे आदेशच आहेत सेलचे सी पी धर्मराज बनसोडे यांच्या नेतृत्वाखालील पथक सिनियर पी आय पृथ्वीराज घोरपडे आणि ए पी आय अलका पाटील आणि त्यांचा स्टाफ यांना एक माहिती मिळाली की करावे गावामध्ये काही बांगलादेशी घुसखोर नागरिक वास्तव्यास आहे आणि ते सकाळी साडेपाच सहाच्या सुमारासच कामावर निघून जातात रात्री उशिरा परत येतात त्यामुळे त्यांच्यावर अद्याप संशय कुणी घेतलेला नाही अशा बातमीच्या अनुषंगाने आमच्या ए एस टी यूच्या पथकाने त्या ठिकाणी छापा टाकला चोवीस तारखेला सकाळी अर्ली मॉर्निंग तर त्यांना चार महिला चा चार पुरुष आणि तीन महिला बांगलादेशी नागरिकांनी अवैधरित्या आपलं जे ब बॉर्डर पॅट्रोल असतं त्याची नजर चुकवून बॉर्डरवरून भारतात कुठलीही वैध कागदपत्र न बाळगता प्रवेश केल्याचं आढळून आल्याने त्यांच्याविरुद्ध एन आर आय पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल केलेला आहे आणि त्याचा तपास एन आर आय पोलीस स्टेशन करत आहे अवैधरित्या भारतात प्रवेश केलेल्या नागरिकांविरुद्ध कारवाई करणे ही सततची प्रक्रिया आहे आमच्या विशेष शाखेची जी पासपोर्टची जी टीम आहे त्यांनी अशा प्रकारे अनेक नायजेरियन बांगलादेशी आणि इतर देशाचे नागरिक जे अवैधरित्या किंवा त्यांचं विसाची व्हॅलिडिटी संपल्यानंतर अवैधरित्या वास्तव्यास आहेत अशा लोकांविरुद्ध भरपूर कारवाई केलेली आहे आणि सतत चालू राहणारी प्रोसेस आहे